महिलांसाठी मिळत आहे 10 लाखांचं कर्ज. तर कोण कोणत्या महिला यासाठी पात्र असणार आहेत आणि कागदपत्रे या योजनेसाठी कोणकोणती लागणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती व सरकारी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतीविषयी माहिती, सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तो माता भगिनींनो, बहिणींनो, उद्योजकांनो, तुमचंही एक स्वप्न आहे ना, स्वतःचं काहीतरी सुरू करायचं? मग ही बातमी तुमच्यासाठी खास असणार आहे. सरकारनं 2025मध्ये सुरू केले आहे महिलांसाठी स्टार्टअप इंडिया कर्ज योजना, ज्यामुळे महिलांना मिळू शकते 10 लाखापर्यंत कर्ज. तर कर्ज हे कर्ज कशासाठी वापरता येते? तर शिवणकाम आपण मशीन घेऊ शकता. ह्या उद्योग करण्यासाठी हे कर्ज आपण वापरू शकता. नंतर ब्युटी पार्लर, आपण ब्युटी पार्लरचीही व्यवस्था करू शकता, म्हणजे त्याचेही आपण दुकान टाकू शकता. नंतर अन्न प्रक्रिया, पेपड, मसाला, घरगुती पदार्थ याचेही आपण उद्योग करू शकता. नंतर मोबाईल रिपेअरचेही आपण शॉप खोलू शकता. नंतर कुठलंही आपण एखादं छोटं दुकान टाकू शकता. यासाठी हे कर्ज भेटणार आहे. सरकार फक्त पैसा देत नाही, तर मार्गदर्शन, ट्रेनिंग आणि सपोर्टसुद्धा करते आपल्यासाठी. या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे? तर ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलेचे वय 18 ते 55 वर्ष या दरम्यान असायला हवे. त्या महिलेचे उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असायला हवे. बँक खाते, पासबुक आवश्यक. नंतर गुन्हेगारी रेकॉर्ड नसावा, म्हणजे त्या महिलेच्या नावावरती कोणताही गुन्हा नसावा तो. नंतर सोपा व्यवसाय आणि प्लॅन आवश्यक, म्हणजे जो व्यवसाय आपणास करायचा आहे त्याचा प्लॅन आपणास आवश्यक असायला पाहिजे. आपण तो प्लॅनिंग करूनच पुढचे मार्ग उचलायचा आहे. आपल्याकडे जर प्लॅनिंग असेल तरच आपणास कर्ज उपलब्ध होणार आहे. तर या योजनेसाठी कागदपत्रे कोणकोणती लागतात? तर आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न प्रमाणपत्र, फोटो आणि व्यवसायाची कल्पना, म्हणजे आपणास जो उद्योग करायचा आहे, बिझनेस करायचा आहे त्याचा प्लॅन फक्त सर्व सरकारला आपणास सांगावा लागेल, तरच आपणास कर्ज मंजूर होणार आहे. तर अर्ज ऑनलाईन प्रकारे भरायचा आहे किंवा आपल्या जवळच्या बँकेत जाऊन देखील तिथे ऑफलाईन आपण भरू शकता. स्त्री शक्ती म्हणजे फक्त घर चालवणं नाही, तर देश चालवण्याचं बळ म्हणजे स्त्री शक्तीमध्ये आहे. तुमचंही स्वतःचं काहीतरी असू शकतं. या योजनेचा लाभ घेऊन एक पाऊल पुढे टाका. लाईक करा, शेअर करा आणि अशा अजून योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या जवळच्याच बहिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. या चॅनलवरती आपण अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो.